किचनमध्ये पालक पनीर करणार आहोत. त्याच्यासाठी हा मी छान पालक घेतलेला आहे, चांगला धुवून वगैरे. आता मी प्रथम काय करणार आहे तर हा पालक तुम्हाला उकळत्या पाण्यात टाकून ब्लांच करून घेणार आहे आणि मग पुढे बाकीची कृती दाखवते. त्याच्यासाठी मी या पाण्यात आधी चिमूटभर साखर टाकणार आहे, म्हणजे ह्याचा रंग, पालकचा रंग चांगला राहतो हिरवा. पालक उकळवून घेणार आहे, उकळवून लगेच काढून तो गार पाण्यात टाकणार आहे. पण मी आता पालक पनीर करणार आहे, तर त्याच्यासाठी हा मी तुम्हाला मगाशी उकळत ठेवलेला पालक दाखवला होता, त्याची आता मी ती प्युरी करून घेते. एक जोडी पालक घेतलेला आहे, त्याची प्युरी करून घेते आणि त्याच्याबरोबर हे दुसरंही एक वाटण करणार आहे. एक 5-6 काजू घेतले, 7-8 लसूण पाकळ्या, 1 इंचभर आलं आणि टोमॅटो, हे पण एक वाटप करून घेणार आहे. तर असं आधी मी हे पहिल्यांदा तुम्हाला दाखवते. दोन थोडी ओली मिरची घातली, थोडं लाल तिखट घालणार आहे. आता ही आधी मी पहिल्यांदा प्युरी करून घेते आणि हे वाटप करून घेते आणि मग पुढची कृती तुम्हाला दाखवते. तर आपण ह्या दोन्हीही प्युऱ्या करून घेतल्या, टोमॅटोचं वाटण पण करून घेतलं आहे आणि पालकची प्युरी पण करून घेतली. आणि या पालकच्या प्युरीत मी थोडी कोथिंबीर घातली, ती तुम्हाला सांगायची विसरले होते. त्याच्यासाठी तेल टाकते 2 चमचे. आता आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, त्यावर ही मोहरी घातली आहे, हे जिरं घातलं आहे. आता 2 बारीक चिरून घेतलेले कांदे घालणार आहे, अगदी बारीक चिरून घेतलेला आहे. आता हे मी चांगलं परतून घेणार आहे. चांगला कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत भाजून घेणार आहे. आता बऱ्यापैकी आपला कांदा बावलाय. आता मी त्यावर ही टोमॅटोची प्युरी घालणार आहे. सारखं हे तर मी चांगलं परतून परतून तेल सुटेपर्यंत आपण चांगलं परतूया. वास छान येतो. त्यामध्ये सगळे मसाले घालणार आहे.
दोन चारच काजूगर घातलेले आहेत, पण त्याच्यामुळे छान एक वेगळं हे येतं. तर मी त्यावर हा चमचाभर गरम मसाला घालणार आहे. त्यानंतर ही एक एक चमचा धना जिरा पावडर घालणार आहे. लाल तिखट घालणार आहे. हा हा सुंदर वास येतोय. तर मी पुन्हा कसुरी मेथी घालणार आहे, म्हणजे छान वास येईल त्याचा, चुरून अशी. आपलं आता वाटप हे छान तेल सुटायला लागलं आहे. अजून एक मिनिटभर ठेवून मी आता प्युरी घालणार आहे. 2 चमचे पाणी घालते त्याच्यावर. मसाले शिजतातही चांगले. हा सुंदर वास सुटलाय. द्या याला व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. मसाला आपला चांगला झालेला आहे. आता त्यावर मी ही पालकची प्युरी घालणार आहे. हे बघा हिरवीगार घालणार आहे. अजूनही त्याच्यात थोडं पाणी घालणार आहे. आपल्याला जशी हवी असेल कन्सिस्टन्सी तशी ठेवायची. कन्सिस्टन्सी हे कॅन्सल कर. त्यामध्ये पाणी घालून व्यवस्थित चांगली उकळी काढून घेणार आहे. आपल्याला जशी हवी असेल तशी आपण ती पातळ घट्ट ठेवायची. आता जवळजवळ याच्यात सगळं घालून झालेलं आहे. मीठ घालायचं आहे. मीठ आता मी घालणार आहे. चवीप्रमाणे मीठ घालणार आहे. खरं पनीर पण मीठ लावून फ्राय करून घेतात, पण काय मी काय फ्राय केलं नाही आहे. अरे त्याच्यात आपण पनीर घालणार आहोत. मेन आयटम हे मी 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे.
हां, ते आपण थोडा वेळ शिजू देणार आहोत. पनीर जास्त वेळ शिजवायचं नसतं, नाही ते चिवट होतं. तर थोडा वेळ शिजवूया. वर फ्रेश क्रीम घालूया की आपली भाजी तयार. अशी तेजपान फोडणीत टाकायचं विसरलोय, म्हणून मी आता नंतर तळून टाकते त्याच्यात. अजूनही वास चांगला येऊ शकेल. हे बघा, हे असं चांगलं कालवते म्हणजे चांगला त्याला वास लागेल. तर आपली ही भाजी जवळजवळ तयार आहे 2 मिनिटात. मी यावर तडका तयार करणार आहे. तेल तापत ठेवलं आहे वरून तडका देण्यासाठी. त्यामध्ये आपण भरपूर लसूण घालणार आहोत. त्याला लसणीचीच फोडणी चांगली लागते. तर लसूण घातली आहे. लसूण होत आली की आपण त्यावर जरा सुकी मिरची टाकणार आहोत. छान फोडणी तयार झाली. आता आपण भाजीवरती घालायची आहे सर्व करताना. आता आपण वरती फ्रेश क्रीम म्हणजे घरातली मी साय घालणार आहे. फ्रेश क्रीम म्हणजे घरातली साय घालणार आहे, त्याने आणखीन त्याला रिचनेस येतो सुंदर. हे बघा, अशी ही साय चांगली घोटून घेतली आहे आणि ती मी भाजीत टाकणार आहे. तयार आहे. आता मी गॅस घालवून टाकणार आहे आणि आपण सर्विंग बाउलमध्ये भाजी काढणार आहोत. छानपैकी तयार आहे, वासही छान सुटला आहे. आता आपण ती सर्विंग बाउलमध्ये काढूया. चटणीचा तडका. अशी आपली सुंदर भाजी तयार आहे.
अशी ही आपली शाही पनीर पालक भाजी खाण्यासाठी तयार आहे. आता ही मी कशी केली, काय काय कृती केली, साहित्य काय काय घेतलं हे तुम्ही सर्वांनी पूर्णपणे बघा. यावेळी पूर्वी पण मी भरपूर रेसिपी तुम्हाला दाखवलेले आहेत. माझे 450-500 रेसिपी आता झालेले आहेत, त्याचे व्हिडिओसुद्धा तुम्ही पूर्णपणे बघा. आणि माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.